मंडळी, तुम्हाला मी जे सांगणार आहे त्याच्यावर अजिबात विश्वास बसणार नाही. आपला मेंदू नकार समजूच शकत नाही, निगेटिव्हिटी समजूच शकत नाही, अगदी अशक्य आहे आणि हे खरं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन ते सिद्ध करून दाखवतो. आहात तयार? आता पुढचे दोन मिनिटं तुम्ही हत्तींबद्दल अजिबात विचार करायचा नाहीये. पण काय झालं, तुमच्या मनात लगेच हत्ती आला, कारण मेंदूला करू नकोस हे समजतच नाही. आपण अनेकदा नकारात्मक वाक्यामध्ये बोलून त्या गोष्टी जास्त ठाम, ठोस किंवा रिइन्फोर्स करतो. म्हणूनच गोष्टी होकारात्मक पद्धतीने, अफर्मेटिव्ह पद्धतीने सांगणं खूप महत्वाचं आहे. लहान मुलांशी बोलताना देखील असंच करावं. सोफ्यावर खाऊ नको म्हणण्याऐवजी डायनिंग टेबलवरती बसून खा असं सांगावं. आपण स्वतःला किंवा लोकांना काय करायचंय ते सांगावं, काय करू नये ते नाही. पायलट्स, हो, पायलट्स हे चांगलं जाणतात आणि त्यांचा हा ट्रेनिंगचा भाग असतो. पायलटला जर कोणी सांगितलं की आपल्याला अडथळ्याला धडकायचं नाहीये, तर तो बहुतेकदा शंभरातल्या नव्वद वेळा त्या अडथळ्यावरतीच जाऊन धडकणार, कारण आता तुम्ही त्याचं लक्ष हे त्या अडथळ्यावरती केंद्रित केलेलं आहे. दोरीवर चालणाऱ्या कलाकारांचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. ते सुद्धा चांगलं जाणतात की अफर्मेटिव्ह थिंकिंग काय असतं. कल्पना करा, त्यांच्या पायाखाली खूप अरुंद अशी दोरी आहे, पातळ दोरी आहे, ते एवढ्या उंचीवरती बांधलेली आहे, त्याच्यावरनं तो चालतोय, आपल्याला त्याचं खूप आश्चर्य वाटतं. पण जर का त्याच्या मनात सतत विचार असेल, आपल्याला पडायचं नाहीये, आपल्याला खाली बघायचं नाहीये, आपण किती उंचीवर आहे, पण त्याचं लक्ष जर त्याने असा विचार केला तर तिकडेच केंद्रित होईल आणि तो पाय घसरून पडण्याची शक्यता वाढते. पण जेव्हा तो स्वतःला सांगतो आपल्याला समोर बघायचंय, आपल्याला संतुलन ठेवायचंय, आपल्याला दोरीवरतीच लक्ष केंद्रित करायचंय, तेव्हा मंडळी त्याला ती दोरी एखाद्या मोठ्या हायवे सारखी दिसते आणि तो आरामात ती दोरी पार करून जातो. कारण काय झालं, मेंदूला स्पष्ट दिसलं की नक्की करायचंय काय, लक्ष मार्गावर ठेवायचंय आणि त्याला फक्त मार्ग दिसला. मंडळी, जीवनात हाच सिद्धांत आहे. आपण अडथळ्यावर लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला फक्त अडथळे दिसणार, पण जर आपण पुढच्या लक्ष्यावर, पुढच्या मार्गावर, पुढच्या दिशेवर लक्ष दिलं तर आपल्याला फक्त मार्ग दिसेल. आणि हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय, कारण हे आपणच ठरवतो. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Gold Age Gyanला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.